चिखले गावातील गायरान जमीन वाद न्याय न मिळाल्याने सरपंच आणि पतीचा आत्महत्येचा प्रयत्न पनवेल तालुक्यातील चिखले गावातील गायरान जमीन वादात न्याय न मिळाल्याने गावाच्या सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे या दाम्पत्याने मार्च सतरा रोजी उपोषण सुरू केले होते आणि बारा दिवसांनंतर प्रांत अधिकाऱ्यांनी आठ दिवसांत बैठक घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले होते मात्र कोणतीही बैठक न झाल्याने आणि निर्णय न मिळाल्याने अन्यायाला कंटाळून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले ग्रामपंचायतीच्या नावावरील गायरान जमीन खासगी व्यक्तीला विकली गेल्याचा आणि मोठ्या प्रमाणावर माती उत्खनन करून विक्री झाल्याचा त्यांचा आरोप आहे या प्रकरणात तत्कालीन सरपंच ग्रामसेविका आणि इतर व्यक्ती जबाबदार असूनही त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचे त्यांनी म्हटले आहे मध्ये आम्ही पंचायत समितीला उपोषण केला सलग आम्ही बारा दिवस उपोषण केला तरी देखील आम्हाला दे दे तिथे न्याय मिळालेला नाही बाराव्या दिवशी प्राणसाहेब लेटर दिला की मी तुमच्या आठ दिवसात मिटिंग लावतो तरी देखील त्याही आमची मिटिंग लावली नाही आज पाचवा महिना निघाला तरी देखील त्याही आमची मिटिंग लावली नाही आणि आता आम्हाला मिटिंग करायची पण नाही कारण आम्ही काही चार पाच फेऱ्या मारल्या तर आता आम्हाला जो आम्ही निर्णय घेतलेला आहे लाचा का आम्ही ला, दे त्याग करणार कारण का आम्ही लाचा पर्याय आम्ही का अवलंबला कारण का आम्हाला माहिती आहे नाही मिळूच शकत नाही नाही मिळणार नाही आणि माझी जनता आहे जनतेनंतर आम्ही आमचा आमचा देश संपल्यानंतर जनता धावेल काय असेल ते ग्रुप ग्रामपंचायत नावे असलेला सातबारा सर्व नंबर तेत्तीसचा झिरो या जागामध्ये या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात माती उत्खन झालेली आहे वो दोन हजार एक एकवीस बावीसमध्ये व या जागेचा साठेकर रहिष्क करण्यात आलेला आहे पवल क्रमांक दोन एकाहत्तर तीस दोन हजार एकोणीसमध्ये साठेगार रहिष्क करण्यात आले सातबारी ग्रामपंचायत नावे असलेले जागेचा साठेकर होतोच कसा त्यांचे हां त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आमच्या निर्णयवरती ठाम आहोत आम्ही करणार करणार आम्ही उपोषणाला बसलो होतो आम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत आमच्यावरती कसे गुन्हे दाखल होत आहेत माझी सरपंचा मुलगा माझी सरपंच आमच्यावरती गुन्हे दाखल करतात त्यांचे लगेच गुन्हे दाखल होतात आम्ही जागा न विकता आम्ही न काय करता फक्त आम्ही ठराव घेतला ग्रामस्थांचा का गावठाण विस्ताराचा मग त्याच्या ह्याच्यावर आम ग्रामस्थांचा ठराव येतो आणि सरपंचाला घेणं तो घेतला मग तुम्ही त्याच्या आम्ही सांगाने कुठल्या उद्देशाने आमच्यावरती गुन्हा दाखल करता त्यांची चर्चा झालेली आहे का ते म्हणतात उद्या मिटिंग लावू आम्ही पण आम्हाला आता मिटिंग वगैरे काय करायची नाही आहे त्यांच्यावरती पहिला म्हणजे गुन्हा दाखल व्हावा आणि का असेल ते नाहीतर मी मिटिंग घेणार नाही गुन्हा म्हणजे गुन्हाच नाहीतर आम्ही आमचा देत त्याग करतो बस माझ्याकडे दोनच पर्याय आहेत एक तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही तर आमचा देत त्या बस गट विकास अधिकारी समीर वाथरकर यांनी हे प्रकरण महसूल विभागाशी संबंधित असल्याचे सांगितले असून चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत त्यांनी तांडेल कुटुंबियांना कारवाई पूर्ण होईपर्यंत थांबण्याची विनंती केली आहे चिखले ग्रामपंचायतीच्या गायरान जमिनीच्या बाबतीतले हे प्रकरण आहे त्या गायरान जमिनीच्या बाबतीत सरपंच व त्यांचे पती यांनी आज देहत्यागाचा इशारा दिलेला आहे या जमिनीच्या बाबतीत साठे करार रजिस्टर झालेला आहे दोन हजार एकोणीसला ला आणि त्या साठेकरार करार रजिस्टर करणाऱ्या पाटणकर नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे साठे करार हा दोन हजार एकोणीसला झालेला असून त्या साठे कराराच्या आधारे गाव महसुली दफ्तरात कोणताही फेरफार झालेला नाही आणि याचा सातबाऱ्यावरही कोणताही परिणाम झालेला नाही आणि ही संपूर्णत हा दिवाणी प्रक्रिया असल्याकारणाने माझ्यामार्फत ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की हा सा झालेला साठे करार रद्द करून घेण्याकरता सक्षम वतीने दावा दाखल करावा हा एक विषय आहे दुसरा विषय आहे की दोन हजार एकोणीस व त्या दरम्यान गायरान जमिनीमध्ये उत्खनन झालेलं आहे असं तांडेल कुटुंबीय यांचं म्हणणं आहे सरपंच तांडेल त्यांचे पती यांचं म्हणणं आहे आणि त्या उत्खननाच्या झालेलं उत्खनन आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे तत्कालीन सरपंचांवर तर ह्या उत्खनन हा विषय संपूर्णतः महसूल विभागाच्या अखत्यारीत असून त्यावर महसूल विभागाने कारवाई करावी अशी आमचं महसूल विभागास सूचनापत्र गेलेलं आहे आणि महसूल विभागानेही मागच्या वेळेला यांनी उपोषण बसले असता त्यावेळी स्वतः प्रांत अधिकारी साहेबांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की आपण यासंदर्भात चौकशी करून कारवाई करू तर ही बाबसुद्धा देहत्यागामधून वगळण्यात या देहत्याग या बाबींवर देहत्याग करू नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो आहोत आणि सोबत पोलिसांनाही पत्र दिलेलं आहे की या दोन्ही बाबी या आ, आ, कारवाई करण्यास पात्र नाहीत माझ्या स्तरावर त्यामुळे संबंधित संबंधित योग्य ती प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी असं मी पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना पत्र दिलेलं आहे गावकऱ्यांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे